डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाने रोह्याच्या वैभवात भर, नाट्यरसिकांकडून कौतुकाचा वर्षाव. रोहा तालुक्यात उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहामुळे रोह्याच्या वैभवात भर पडली असून नाट्यप्रेमी खुश झाले आहेत. मुंबई पुणे बड्या शहरासारखे नाट्यगृह रायगडवासियांसाठी अनोखी पर्वणी असून हे भव्य आणि अप्रतिम सभागृह रोह्याची शान ठरणारे असल्याने नाट्यरसिकांकडून कौतुक होते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या रोहेकरांच्या स्वप्नातील प्रशस्त सभागृहाचे लोकार्पण झाल्याने जनतेतून आनंद आणि समाधान व्यक्त करण्यात येते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.